OOAcademy पुणेमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. ज्या निकालाची आपण गेले कित्येक दिवस झाले वाट बघत होते, अशा सातारा जिल्ह्याचा या ठिकाणी निकाल लागलेला आहे आणि या निकालामध्ये कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, कट ऑफ कितीपर्यंत जाणार आहे याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहे. तसंच मेरिट लिस्ट लागणार आहे का, वेटिंग लिस्ट लागणार आहे का, तसंच या ठिकाणी आता डॉक्युमेंटसाठी काय करावं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होईल, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच ज्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं नाही अशांनी आता काय करावं त्याचीसुद्धा माहिती देणार आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, सगळ्या गोष्टीची उत्तरं मिळतील. फक्त व्हिडिओला सबस्क्राईब करायचा आहे, चॅनलसुद्धा सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि काही प्रश्न असतील तर डायरेक्ट नंबरवर टाकायचे आहेत. नंबर आहे 8010457760. तर या ठिकाणी बघा, सातारा जिल्हा असा एकमेव जिल्हा आहे की या ठिकाणी प्रत्येक ग्रुपला जागा आहे. बघा, अंशकालीन आहे, प्रकल्प, माजी सैनिक, खेळाडू, महिला, सगळं सगळं सगळ्या लोकांचे म्हणजे सगळे डब्बे डब्बे काय झालेले आहेत, भरलेले आहेत. त्यामुळे इथं भरपूर लोकांना अपेक्षा आहे. इथं एकूण 134 जागा आहे. टोटल 353 पैकी 134 जागा आहेत. ST SC 46, SC 24, VJ 11, NTB 8, NTC 13, NTD 6, 5, OBC 70, EWS 36, तर अशा जागा आहेत. तर या जागेमध्ये टोटल दिव्यांगासाठी सुद्धा 16 जागा आहेत, अंशकालीनसाठी 36 जागा आहेत, भूकंप 6 आहेत, प्रकल्प 18, माजी सैनिक 54, खेळाडू 18. माजी सैनिकच्या जागा तर रिकाम्याच राहणार आहे, त्यात काही डाऊटच नाही आहे. तर या ठिकाणी टोटल 18 पेजेसची ही लिस्ट आहे सातारा जिल्ह्याची. सातारा जिल्ह्यामध्ये एकूण किती फॉर्म आलेले आहेत बघा, टोटल आहे 337 जागा. किती? 337 विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत, 90 पेक्षा जास्त. आणि जागा जर म्हटलं तर जागा किती आहेत, जागा आहे 353, म्हणजे विद्यार्थी जास्त जागा कमी, सॉरी जागा जास्त विद्यार्थी कमी, तरीसुद्धा सगळ्यांचं सिलेक्शन होईल असं नसते, लक्षात ठेवा. तर त्या ठिकाणी काय क्रायटेरिया वापरला जातो आपण पाहणार आहे. आता आपल्या तुम्हाला जर तुमचा स्कोअर चेक करायचा असेल तर या ठिकाणी आपल्याला ओपनच्या जागा किती आहेत, 134. किती आहेत, 134. तर या ठिकाणी आता तुम्ही 134 पर्यंत जायचं. सुरुवातीला आपण टॉपर बघूया किती गुणांचा आहे साताऱ्याला. साताऱ्याला जी व्यक्ती आहे टॉपर 152 आहे आणि टॉपर आणि 3 नंबरमध्ये 20 मार्काचा फरक आहे, 2 नंबरमध्ये जवळपास 18 मार्काचा फरक आहे. तर या ठिकाणी पहिले आहेत मनश्री बोयाने, हे आपलेच विद्यार्थी आहेत सर्व, पारसकर, जाधव, शिंदे. तर या ठिकाणी यांनी खूप चांगले मार्क मिळवले. तर या ठिकाणी आता आपण बघायचं आहे की तुम्हाला कोणाचा कट ऑफ किती लागलेला आहे. तर या ठिकाणी आपल्या किती जागा आहेत खुल्या गटाच्या, खुल्या गटाच्या 134 जागा आहेत. तर 134 जागा या ठिकाणी आपण सोडून द्यायच्या. किती, इथं आपण 134 जागा सोडून द्यायच्या. ह्या सर्व जागा झाल्या ओपनच्या, ह्या सर्व जागा झाल्या ओपनच्या. आणि इथून तुमच्या कास्टच्या मोजायच्या, इथून तुमच्या कास्टच्या मोजायच्या. उदाहरणार्थ मी उदाहरण घेत आहे फक्त. उदाहरणार्थ या ठिकाणी ओपनच्या आहेत 2 जागा, म्हणजे सॉरी इथं ओपन दिसते. उदाहरणार्थ या ठिकाणी SCची एकच जागा आहे. किती आहे? SCची एक जागा आहे आणि ओपनच्या 134 आहेत. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, ओपनच्या जागा 134 झाल्या. इथून तुम्हाला SC मोजायचं, इथून SC 1 number किंवा इथे SCच्या 2 जागा आहेत तर इथून SC 1, SC 2, SC 3 असे जसे असतील तिथून तुमच्या SCच्या मोजायच्या किंवा तिथून NTच्या मोजायच्या, तिथून OBCच्या मोजायच्या, ज्या बी काय असतील. आता उदाहरणार्थ एक रिअलमध्ये आपण मोजून बघूया की कोणाचे मोजायचे. आता समजा या ठिकाणी आपल्याला आता NTDसाठी 6 जागा आहेत, तर या NTDच्या 6 जागामध्ये NTDचा कट ऑफ किती लागला असेल तर या ठिकाणी इथून आपण NTDच्या जागा मोजायच्या आहेत. कुठून? 134 पासून NTDचा पहिला व्यक्ती कोण आहे अशा 6 मोजायच्या आणि त्यांचं त्या ठिकाणी सिलेक्शन होणार. बघा NTC, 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 NTDचे तसे विद्यार्थी कमी असतात. तर अशा तऱ्हेनं NTD 1, इथून तुम्हाला तुमच्या कास्टच्या मोजायच्या जागा आहेत ना की स्टार्टपासून नाही मोजायच्या, ओपन झाल्यापासून कास्टचं रिझर्वेशन चालू होतं. बाकी मग ज्यांचं जे 134मध्ये आहेत, तुम्ही कुठल्याही कास्टमध्ये असू द्या, तुमचं सिलेक्शन ओपनमधून झालेलं आहे, म्हणजे तुम्हाला कास्टची सुद्धा गरज पडली नाही. तर अशा तऱ्हेने तुमचं सिलेक्शन मोजायचं. समजा इथं NTची 4 नंबरची जागा असेल तर समजून चला इथं तुमचं सिलेक्शन ना की पहिल्यापासून NTच्या 4 मोजायच्या आणि त्यात तुम्ही 4मध्ये आहे असं नाही, ओपन संपल्या की ठीक आहे. तर आता या ठिकाणी तुमचा रिझल्ट कधी लागणार आहे, मेरिट लिस्ट तुमची 8 ते 10 दिवसामध्ये लागणार आहे. नंतर डॉक्युमेंटची व्हेरिफिकेशन सुरू होईल, तुमची वेटिंग लिस्टसुद्धा या ठिकाणी कदाचित लागू शकते. आणि ज्यांना मार्क कमी आले त्यांनी काही टेन्शन घ्यायचं नाही, येणाऱ्या GNMच्या परीक्षेसाठी तुम्ही तयारी करायची आहे. आणि ही PDF download करण्यासाठी OOAcademy आपलं टेलिग्राम चॅनल आहे, या टेलिग्राम चॅनलला जाऊन तुम्ही काय करायचं आहे, व्हिडिओ डाउनलोड करायचा आहे. तसंच अंगणवाडीची 520 जागांची जाहिरात येणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही तयारी करायची आहे. आणि ह्या ज्या जागा रिक्त राहणार आहेत या जागा परत भरल्या जाण्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करूया, मोर्चा उठाव काहीतरी करूया, त्यासाठी सगळ्यांनी सज्ज राहायचं आहे. त्यासाठी आपल्याला कधी काय करायचं हे मी तुम्हाला नंतर सांगतो. जोपर्यंत सर्व परीक्षा होत नाहीत, जोपर्यंत सर्व निकाल लागत नाहीत तोपर्यंत या ठिकाणी आपण सध्या काही शकत नाही. एकदा सर्व निकाल लागले की आपल्याला काय करायचं आपण त्या ठिकाणी पाहूया. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं अशा सगळ्या लोकांचं अभिनंदन. ज्यांना असं वाटायचं की त्यांच्या यशामध्ये OOAcademyचा काहीतरी हिस्सा आहे, अशा सगळ्यांनी या ठिकाणी OOAcademyला आपले फोटो, नाव, गाव सर्व लिहून पाठवायचं आहे. तुमचं खरंच अभिनंदन, तुमच्या मेहनत, तुम्ही जे गेले 5 वर्षाने वाट बघत आहे त्याचं फळ तुम्हाला आलेलं आहे. लवकरच तुम्हाला पेमेंटसुद्धा सुरू होणार आहे. सगळ्यांनी पेमेंट पेढ्याचे बॉक्स माझ्या पत्त्यावर पाठवून द्यायचे, माझ्या म्हणजे अकॅडमीच्या पत्त्यावर OOAcademy Pune send करा. ओके, धन्यवाद.